नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज केलेली आहे मी पुंगळीची पाटवळीची भाजी. ही भाजी एक विदर्भातली आमची प्रसिद्ध भाजी आहे. जसं वेगवेगळ्या पाटवळीचे प्रकार आहे तसाच एक हा प्रकार आहे. जेव्हा श्रावण महिना चालू असतो किंवा नॉनव्हेज जमत नाही किंवा पाहुणे घरी येतात तर हमखास हा पदार्थ केला जातो. तर म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी. तर चला रेसिपी पाहूया. पुंगळीची पाटवडी करण्याकरिता बेसन पीठ घेतलेलं आहे मी 1 वाटी. त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, हळद, धनेपूड, गोळा मसाला, तिखट थोडंसं अर्धा चम्मच आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा व्यवस्थित मळून. थोडासा तेलाचा हात लावून झाकून ठेवून द्यायचं. आता मसाल्याची तयारी. मसाल्याकरिता कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्यात 2 हिरवी विलायची, एक मोठी विलायची, अगदी थोडीशी कलमी आणि 2 लवंगा आणि सुकं खोबरं छान परतून घेऊन काढून घेतलं. त्याच तेलामध्ये एक कांदा उभा चिरून आणि थोडेसे हिरवे धने घातले. कांदा थोडा परतला की एक टोमॅटो घातला आणि टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतून ते सुद्धा काढून घेतले एका प्लेटमध्ये. आधी खोबरं आणि खडे मसाले थोडे बारीक करून घेतले. नंतर त्यात आलं, लसूण आणि कांदा आणि टोमॅटो जे परतलं तेलामध्ये ते टाकून व्यवस्थित मिक्सरवर एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतली. आता जे सारण पुंगळीच्या पाठवडीमध्ये आतमधलं सारण आहे त्याच्यासाठी काळ्या पाटीचं खोबरं थोडं खवून घेतलं आणि खोबरा किस हाताने व्यवस्थित मॅश केला. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा गोळा मसाला, थोडीशी धनिया पावडर, आता जो मसाला वाटला तो आणि तिखट, चवीप्रमाणे मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. व्यवस्थित पूर्ण एकजीव असं मिक्स करायचं आणि थोडं हाताने असं प्रेस करून मिक्स करायचं, कारण खोबरं आणि कोथिंबीर एकजीव झालं पाहिजे आणि मग ते पुंगळीच्या याच्यामध्ये मध्ये मध्ये येत नाहीत म्हणून. आता ग्रेव्हीसाठी तेल घेतलं कढईमध्ये, थोडं भरपूर जास्त तेल घ्यायचं. त्यामध्ये हळद, धनिया पावडर आणि जी मसाल्याची पेस्ट केली वाटण ते घालून परतून घ्यायचं. मसाले व्यवस्थित परतायचे. थोडीशी कोथिंबीर मूठभर मसाल्यामध्ये, चवीप्रमाणे तिखट आणि मीठ, जसं तिखट आवडते त्या आपापल्या आवडीप्रमाणे तिखट मीठ आणि मसाले परतून घ्यायचे मंद आचेवरती. थोडासा काळा मसाला, छान रंग येईल भाजीला. थोडंसं पाणी घालून मसाले झाकण ठेवून मंद आचेवर तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे.
पाहू शकता छान तेल सुटतपर्यंत तेल सुटलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत मसाले छान परतून झालेले आहे. आता जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं गरम पाणी, थंड पाणी घालायचं नाही. एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते गरम पाणी घालायचं. हा रस्सा पातळच करायचा, कारण ती वड्या टाकल्यानंतर त्या वड्या उकळल्यानंतर आपोआप थोडी ग्रेव्ही दाटसर होते आणि तसंही पातळसर ग्रेव्ही चांगली वाटते पाटवळीची. आता जे बेसन पीठ झाकून ठेवलं होतं ते व्यवस्थित परत एकदा मळून घेतलं आणि त्याचा अर्धा पिठाचा गोळा घेऊन पोळपाटावर थोडंसं बेसन पीठ कोरडं घालून त्याची पोळी लाटून घ्यायची. पोळी एकदम पातळ नाही लाटायची, थोडी जाडसरच हवी आहे आपल्याला, कारण त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. जर खूप पातळ असली तर ती फुटते. पोळी लाटून झाली की थोडंसं पाणी घालून व्यवस्थित पोळीला भोवताल लावून घ्यायचं. पाणी याच्यासाठी लावायचं की हा जो मसाला सारण आपण भरणार आहोत ते चिकटलं पाहिजे, म्हणजे मग ते रस्स्यामध्ये येत बाहेर असं निघत नाही. त्यामुळे पूर्ण जे कोथिंबीर आणि खोबऱ्याचं सांबार केलं ते व्यवस्थित पोळीभर लावून घ्यायचं आणि हाताने छान दाबून घ्यायचं, पूर्ण चिकटायला हवं. आणि मग पुंगळी करायची. रोल करताना व्यवस्थित असं प्रेस करत जायचं. पूर्ण करून झाल्यानंतर देखील थोडंसं गोलसर करून घ्यायची वडी आणि छान दाबून घ्यायची, म्हणजे मसाला बाहेर येणार नाही. मग आपल्याला जर हव्या त्या आकारामध्ये त्याचे तुकडे करायचे पुंगळ्या, आणि ते तुकडेसुद्धा व्यवस्थित असे बंद करायचे, दाबून घ्यायचं. असं केल्याने जो मसाला आहे तो रस्स्यामध्ये पडणार नाही, म्हणजे निघणार नाही, व्यवस्थित वडी तशीच्या तशी राहील. खूप छान लागते ही भाजी, बिलकुल मटणाची चव लागते असं म्हणतात खूप जणं. आणि जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांना तर खूप आवडते. इकडे रस्स्याला छान उकळी आलेली आहे. सगळ्या वड्या उकळत्या रस्स्यामध्ये सोडायच्या आणि मग मंद आचेवर झाकण ठेवून शिजू द्यायचं. पूर्ण वड्या अशा वरती येईस्तोवर शिजवायच्या. पाहू शकता पूर्ण वड्या वरती आलेल्या आहे. परत 1-2 मिनिट परत एकदा झाकण ठेवून मंद आचेवर शिजवून घेतली म्हणजे पूर्ण वड्या छान शिजतात. आता गॅस बंद करून थोडासा काळा मसाला आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून बस पाटोळीची भाजी ही तयार झालेली आहे. पुंगळीची पाटोळी मस्त भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत खूप छान लागते. तुम्हीही करा अशा प्रकारे पाटोळी, पुंगळीची पाटोळी करून पहा, नक्कीच आवडेल तुम्हालाही. मी तर मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत ताव मारणार आहे.
तर ही भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर या माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.